माथाडी कामगारांचे भाग्यविधाते अखिल भारतीय मराठा संघाचे संस्थापक माजी आमदार कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्त Satara जिल्हा संपर्क कार्यालय पाचवड तालुका Wai येथे अखिल भारतीय मराठा महासंघ Satara जिल्हा यांच्या वतीने कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी Wai, खंडाळा, जावली, महाबळेश्वर, पुणे जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी अण्णासाहेब पाटील यांनी लाखो मराठा बांधवांच्या साक्षीने शपथ घेतली होती. या महाराष्ट्र सरकारने जर मराठा समाजाला सूर्य उगवण्याच्या आत आरक्षण जाहीर नाही केले तर दुसऱ्या दिवशीचा सूर्य हा अण्णासाहेब पाटील बघणार नाही, ही भीष्मप्रतिज्ञा लाखो लोकांच्या समोर घेतली. शपथ घेत असताना अण्णासाहेब पाटील यांच्या एका डोळ्यात अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात अंगार होता. लाखो मराठा समाज एकत्र येऊन सुद्धा निर्लज्ज सरकार आपली एकही मागणी मान्य करत नाही. तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी सकाळी या मराठ्यांच्या क्रांती सूर्याने आपला शब्द खरा करून दाखवला. त्यांनी आपल्या राहत्या घरी आमदार असताना फक्त आणि फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून स्वतःच्या मेंदूत रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून घेतली. अण्णासाहेब पाटलांच्या नंतरही अजूनही मराठा समाजाला न्याय मिळाला नाही. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची पुण्यतिथी या कार्यक्रमासाठी संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र कोंढरे साहेब हजर होते. त्याचप्रमाणे Satara जिल्हा अध्यक्ष श्री दत्तात्रय पाटील, Satara जिल्हा सरचिटणीस श्री जितेंद्र भोसले, जावली तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर दादा करंदकर, Satara जिल्हा उपाध्यक्ष श्री बजरंग चौधरी, Satara जिल्हा कार्य अध्यक्ष श्री बाळासाहेब साळवी, Satara जिल्हा उपाध्यक्ष श्री राहुल शिंदे, Satara शहर युवक अध्यक्ष श्री निलेश भोसले, Satara जिल्हा प्रिंट मीडिया अध्यक्ष श्री संदीप म्हगे तसेच जावली तालुका प्रिंट मीडिया अध्यक्ष श्री सुनील धनावडे, Wai तालुका युवक उपाध्यक्ष श्री चेतन भोसले, जावली तालुका सोशल मीडिया मेढा विभाग प्रमुख श्री चंद्रशेखर जाधव, Satara जिल्हा सोशल मीडिया पाचवड विभाग प्रमुख श्री भाडळकर, Satara जिल्हा कुडाळ विभाग सोशल मीडिया प्रमुख श्री विलास दरेकर तसेच इतर मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आजचा निश्चय पुढचं पाऊल पुस्तकाचे वितरण करण्यात आले. News Marathi live Shri Anil Karandkar Patil, social media अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ Satara जिल्हा.
चार गोष्टी क्लिअर केल्या. पहिली गोष्ट काय, एक वापर, प्रश्न, स्ट्रक्चर पॅटर्निंग आणि पुढच्या वर्षभरात काय काम करायचं. चार. दुसरं काय करायचं, महिलांना आपण महत्वाचा कार्यक्रम घेतला. तुम्ही एवढं फार कार्यक्रम घेतला, शहरामध्ये प्रत्येक प्रत्येकाला ठिकाणी लाईन होती, बरोबर. असे कार्यक्रम घेतल्याचा फायदा काय, तर तुम्ही समाजापर्यंत अशा प्रकारचे कार्यक्रम करता, तुमची इमेज बिल्ड होईल, संघटनेची होईल आणि लोकांना खरी गरज कशाची आहे त्याच्या प्रश्नांमध्ये समाजाच्या कोण आपण पार्टिसिपेट करून कोणते सोडवतो याला फार महत्त्व असतं. आणि ते करण्यासाठी तुम्हाला या गोष्टी सगळ्या आवश्यक आहेत. आता नेमकं होतंय काय आपल्याकडं, रेकॉर्ड नाही सांगतो, पदाधिकारी तयार होतात, पदाधिकारी.